माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, मी तुमच्यासाठी कर्जमाफी योजना याबद्दल एक मोठं अपडेट शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेली आहे आणि शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांना आहे. महात्मा ज्योतिराव कर्जमुक्ती योजना या शेतकऱ्यांना मिळणार आहे लाभ. तर यादी आहे सविस्तरपणे आपण या ठिकाणी जाणून घेऊया आणि का कोणत्या जिल्ह्यांना मिळणार आहे ते सुद्धा पाहून घेऊया. तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना या विशेष कार्यक्रमाविषयी जाणून घेणार आहोत. कार्यक्रम सरकारद्वारे चालवला जातो आणि या शेतकऱ्यांना मदत केली जाते आणि आनंद अंदाज काय, तर शेतकऱ्यांना एक महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. फ्रेंड, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी किसान कर्जमाफी हा विशेष कार्यक्रम जाहीर केला आहे. जिल्ह्यांच्या वतीने आयोजित या कार्यक्रमाचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांना नावांची यादीही यांनी प्रसिद्ध केली आहे. आम्ही आमच्या लेख व्हिडिओतून तुम्ही प्रदान करून जेणेकरून तुमची सूची पाहू शकता, याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊ शकता. महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजना नावाची नवीन वेबसाईट तयार करण्यात आली आहे. हे विविध क्षेत्रातील शेतकऱ्यांना मदत करणे, त्यांना अद्याप कर्जमाफी आणि अनुदान मिळालेले नाही. हे सरकारने बँकांना एका ठराविक तारखेपर्यंत सर्व आवश्यक माहिती पूर्ण करण्यास सांगितले, त्यामुळे शेतकऱ्यांचे काम सोपे होणार आहे. तर नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी सन 2017-18, सन 2018-19 ते सन 2019-20 या कालावधी विचार मान्यता ग्रहण करण्यात देण्यात येत आहे. या तीन आर्थिक विकासात कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल रक्कम परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार आहे. सन 2017-18, 2019-20 या तिन्ही सतरा वित्तीय क्षेत्रात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30/2018 पर्यंत पूर्णतः परतफेड केलेल्या असल्यास 2018 या 19 या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक 30 जून 2019 पर्यंत पूर्णतः परतफेड केलेले सन 2019-20 या वित्तीय वर्षात अल्पमुदत पीक कर्ज 31 ऑगस्ट 2020 पूर्णतः परतफेड केलेले असल्यास अथवा 2017-18, 19 व 19-20 या तिन्ही वर्षीय वर्षात बँकेच्या मंजूर धारणेच्या अनुषंगाने पीक विम्याचे पीक कर्ज धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक यापैकी जी नंतरची असेल त्यापूर्वी दिनांकापूर्वी कर्जाची पूर्णतः परतफेड मुद्दल व्याज केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी 2018-19 अथवा 2019-20 या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुद्दल रकमेवर जास्तीत जास्त रुपये 50,000 रुपये प्रोत्साहन रक्कम लाभ म्हणून प्रोत्साहन मिळणार आहे. तर ते वैयक्तिक शेतकरी विचारात घेऊन आणि त्यांच्या अनेक बँकेकडून घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाची परतफेडीसाठी एकत्रित रक्कम विचारात घेऊन 50,000 कमालपर्यंत मर्यादित लाभ प्रोत्साहनपर लाभ रक्कम निश्चित करण्यात येईल.